घोडेगाव आणि मंचर परिसरात मंगळवारी सायंकाळी झालेल्या सोसायटीच्या वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली. जोरदार झालेल्या मुसळधार पावसामुळे रस्त्याच्या दुतर्फा बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात पाणी साचले. तसेच दुकानापुढील फलक वादळामुळे रस्त्यावर उडून पडल्याचे दिसून आले. पावसाने पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावत आपले रौद्र स्वरूप दाखवून दिले. घोडेगाव मंचर परिसरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. सायंकाळच्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसामुळे बाजारपेठेत रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. तसेच मोठ्या प्रमाणात वारा सुटल्याने अनेक दुकानांच्या समोरील फलक हवेत उडताना पाहावयास मिळाले. जोरदार वारा व पाऊस एकाच वेळी असल्याने वाहनचालकांना रस्त्याने वाहन चालवताना कसरत करावी लागत होती. तालुक्याच्या पूर्व भागातील अवसरी, निरगुडसर, पोंदेवाडी, रोडेवाडी, पारगाव परिसरातही काही प्रमाणात पाऊस झाला. गेल्या काही दिवसापासून चांगल्या प्रकारे पाऊस पडत असल्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. मात्र झालेल्या पावसामुळे तरकारी पिकांचे नुकसान होत आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात धना, मेथी, कोबी, फ्लावर ही पिके असून जास्त झालेल्या पावसामुळे पिके पाण्यात भिजून खराब होण्याच्या मार्गावर आहे.